लय दिवसातून आईच्या डोळ्यात पाणी मी बघितलं. आई रडत होती. म्हणजे अचानक मी घरामध्ये गेलो तर आई कोपऱ्यात बसली होती, रडत होती. पर ह्या रडण्याला कारण कोण? नंतर समजलं ह्या रडण्याला कारण म्हणजे पांडू आणि पूजा आहे. मग आता तुम्ही म्हणसाल कसं काय असं पांडूने काय केलं आईला की आ आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि आई न सांगताच कोणाला मनाला काय झालं तिच्या काय घे रडत होती. मग तिला बघून <clears throat> मला पण वाईट वाटलं मित्रांनो, आई रडते. आणि त्याचं कारण पुढं असं आलं, मी अचानक घरामध्ये गेलो, एडिटिंग करायचं होतं. आता उद्या रविवारी एपिसोड येणार, त्याचं आज एडिटिंग करून घेणार आहे, त्यासाठी मी गेलतो. तर दरवाजा उघडला की आई मला बघून लगेच डोळ्याचं पाणी पुसायला लागले. मग रडत होते. म्हणलं काय झालं आहे सांग. काय नाही काय नाही, मोबाईल लपवत होते. काय झालं झालं तर काय म्हणलं, <clears throat> काय रडते? काय नाही आता सकाळी. मग मी म्हणलं कोण काय म्हणलं का? काय नाही. पूजा काय म्हणली का? नाही. बरं पांडू काय म्हणला का? नाही. मग तुझं आणि वडिलांचं आपाचं काय झालं का? नाही बाबा. म्हणलं मग असं का अचानक बरं काहीतरी झालेलं दिसतंय, उगा भांडणाला हे नकोय म्हणून आई मला सांगत नसेल. मग त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो, ती मोबाईल बघत बघत रडत होती, म्हणून तिच्या हातातला मोबाईल घेतला तर ते <clears throat> पांडूचं गाणं आज बनवलेलं मिलिटरीचं सॉन्ग, पंधरा ऑगस्ट निमित्त गाणं त्याने बनवलं आहे, फक्त तुमच्यासाठी ह्या चॅनेलला टाकलेलं आहे, ते बघा बघितलं नसलं. असं आहे मित्रांनो, हृदय पिळून टाकणारं गाणं. मग म्हणलं काय झालं रडाय? अगं आई हे काय नसतं गाण्याचं, म्हणलं हे गाणं म्हणजे ख बघणं लगे लागलं. म्हणले ती कसं दाखवलं त्यामध्ये, मी ती बघत बघत न कळत माझ्या डोळ्यात कधी पाणी आलं मला सुद्धा कळलं नाही. मी म्हणलं काय झालं? <clears throat> ती गेलाय, ते हे झालंय, पूजा विधवा झाली, तिच्या गळ्यातलंच काढलंय, कुकूच पुसलंय, पांढरी साडी घातली. म्हणलं रडायचं तुला शेण कुठलं आवडलं बरं ह्यातलं, म्हणलं कशामुळं तू रडली? म्हणली त्याचा फोटो जे ठेवला होता समोर आणि त्याला हार घातला आणि पुढं दिवा ठेवला होता, ते बघून मला रडू आलं.
ते बघून कोणाला पण रडायचे की काल मीच तुम्हाला उलट किती खवळले होते ते फोटो बघून. तर ह्यांनी मलाच उलट सांगायला, असं नसतं पिक्चरमध्ये, असंच असतं तसंच असतं, मलाच खवळत आता.
आता मग शूटिंग करत असताना त्यामध्ये पांडूने ब्लॉग बनवला होता. मग त्या ब्लॉगमध्ये त्यांनी ती पहिल्यांदा फोटो टाकला होता, त्याचा असं फोटो लावला होता, त्याला हारानं भावपूर्ण ते श्रद्धांजली जसं असतं तसं सेम टू सेम. हिने बघितलं, ही माझ्याकडे आली, होय वन होय हो. मी म्हणलं काय झालं, बघा की अहो हे कसं फोटो टाकला, बघा की कसं वाटतं हे.
गळ्यात पण काय नव्हतं बघून अशी पोटात आग आग झाली.
आणि ते कृष्णाचं बारीक तोंड, त्यामधलं रडकुंड येतोय, त्याचा बड्डे बनवायचा आहे, पण पप्पा मिलिटरीत गेल्यात, रिटर्न यायच्या अगोदरच एक जण कपडे घेऊन येतंय, तिथं बाउंड्री फाईट झाली आणि त्यामध्ये घात झाला आहे. मग पूजाचं कुकू वगैरे पुसलं, ते फोटो लावला, हार हे कृष्णा रडतोय. मला त्यातला क्षण कुठला आवडला की बाबा कृष्णाकडे बघून लय बेकार वाटायचं मला, त्याचं ते तोंड आणि हे. पण ॲक्टिंग पण खूप छान केली. शेवटी कसं असतं, हे शूट आहे मित्रांनो, शूटिंग आहे. आईला म्हणलं आई तू अलका कबूलचे पिक्चर किती बघितले, बघितले ना. मग त्यावेळेला आ- अलका कबूलने इतक्यापर्यंत मराठी पिक्चर सिनेमा गाजवल्यात की बाबा ती <clears throat> थिरडीवर झोपवलं होतं तिला, पाक आग्नी दिल्यापर्यंत, नाकात तोंडात कापूस ही ती घातल्यापर्यंत. शेवटी ही या ॲक्टिंग आहे. चिमणी पाखरू पिक्चर बघितलं असन, त्यामध्ये तीन मुलांचं <clears throat> आईची व आईच्या अगोदरच बापाची मयत निघालेली, ती थिरडे झोपवलेलं, त्याचे बायको येऊन किती रडलेलं डासाटा.
दूर तिथं लावू नको.
मग हे क्षण असतात, ही एक नॅचरली. कधी पण मी सांगतोय बाबा आमचं यूट्यूब जीवन हे बघताय तसं नाही, आमचं नॅचरली जीवन हे लय वेगळं आहे आणि यूट्यूबचं जीवन हे लय वेगळं आहे. बोलणं चालणं वागण्यापासून अगदी तसं आहे आमचं. आणि टी व्हीमध्ये सुद्धा तसं असतं, प्रत्येक जे आहे त्याला करायला लागतं ॲक्टिंग, कारण नॅचरली ओरिजिनलमध्ये असं किस्सं घडतात जे आहे तेच. की आता आपले देशभक्त फौजी असं काय झाल्यानंतर, शहीद झाल्यानंतर जो प्रसंग असतो तो तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न केला. बरं छान गाणं झालं. मग आईला मी सांगितलं तेव्हा आई कुठंतरी शांत झाली आणि ते डोळं पुसलं. म्हणलं तू गाणं बघ नको, ती दि बरं मोबाईल. मोबाईल घेतला, परत म्हणली नाही बघत दे. वर जाऊन आता मगाशी बसलो आणि म्हणलं बघावं काय करते. पुन्हा गाण्याचा मला आवाज आला. पुन्हा बघ, पुन्हा रडत बसले. तू म्हणलं ती गाणंच कोण कशाला लावते.
हा कोणी पण रडन. मी सकाळी ते बघत होते तर मलाच रडाय आलं, डोळ्यातनं पाणी मनानेच आलं. तुम्ही पण होता इथं बघा बघ, तुम्हीच लावलं होतं पहिल्यांदा ते गाणं.
मग ती मग प्रियंकाने पण काल ते ब्लॉग टाकला होता पांडून, तसं बघितलं तिला पण हे झालं, बेकार वाटलं मला पण ते असं.
मी थंबनेल बघून ते व्हिडिओ ओपन केला.
वाटणारच वाईट, कारण की तसं त्याने त्यामध्ये क्षण मांडलेलं आहे आणि गाणं पण तसं आहे की एक सॅड संगीत आहे त्याला पूर्ण, आणि छान गायलं आहे. आणि शूटिंग करताना मित्रांनो कमी कमी तीन दिवस झालं तो हे करतोय, जिंतीला कंप्लीट दोन दिवस गेल्यात, कलाकार नेणं आणणं ती ड्रेपरी वगैरे दिवस गेल्यात.
किती हात धर धर.
कालचा दिवस आमचा फक्त माझा एकच क्षण आहे, मी गोळ्या मारलेला डाकूचा आतंकवादी, एक दोनच सेकंदाचा असं, पण तेवढ्यासाठी माझी काल दुपार गेली आहे पाच वाजेपर्यंत.
ओके तर काय
आणि झालं काय त्यामध्ये सांगतो, ते झेंडा जे असतो तो तुम्हाला सांगतो, ॲक्च्युली ते लावण्याच्या नादात लक्षातच नव्हतं, तो उलटा बसला होता.
लागलं लागलं
मग त्यासाठी ते जेवढं शूटिंग केलं समजा रिटेक सीन पुन्हा घेतलं माहिती आहे का, आमची रात गेलेली तिथं. म्हणजे काय गोष्टी तुमच्यापर्यंत समजा पोचावं असं काय नसतं की भरपूर मेहनत असते, कष्ट असते. तुम्ही एक एक सीन बघता, इकडं वेगळा तिकडं वेगळा, बड्डेच वेगळा, ती केक आणायची, पोरं गोळा करायची, ती टेबल मांडायचा, घर घ्यायचं, लोकेशन बघायचं, कॅमेरा कुठून लावायचा, पोरं एक इकडं एक तिकडं बघितलं, शेण चु सीन चुकला की पुन्हा रिटेक घ्यायचा, पूजाने व्यवस्थित नाही केलं पाठीमागं दूर द्यायचा, लाईट द्यायची, भरपूर मेहनत आहे. तुम्ही पाचच मिनिटाचं गाणं बघता पण पाच दिवस गेलेले आहेत त्यामध्ये. रातभर तो एडिटिंग करतोय, थंबनेल बनवायचं, वरचा फोटो, तर त्याचं कष्टाचं फळ प्रत्येक भेटावं, प्रत्येकाला अपेक्षा असते, कलाकाराला टाळ्यांची अपेक्षा असते. जसं लेडीजला स्वयंपाक केल्यावर तिचं गुणगान टेस्टचं करावं, तसं कलाकाराला ग्रामसेवकला जसं त्या कामाचं कौतिक,
दूध का.
प्रत्येकाला प्रत्येकाचं काही ना काही श्रेय भेटलं पाहिजेत, अपेक्षा असते. तसं जर कोण आतापर्यंत गाणं बघायचं राहिलं असलं तर तो फक्त तुमच्यासाठी हा चॅनेल आहे पांडूचा. आणि पहिलं पांडूचे ब्लॉग्स, पांडुरंग वाघमारे ब्लॉग, ह्याच्यावर आपण जर रविवारी एपिसोड टाकत होतो, पण गेल्या रविवारपासून ते तुम्हाला ब्लॉगची सवय घरगुती बघायचं, पूजाचं काय झालं, कृष्णाचं, आपाचं, वडिलांचं, भाऊभावाचं काय झालं, तर त्यासाठी तुम्हाला सांगतो त्याच्यावरचं बंद केलं आहे. आणि ॲक्च्युली फक्त तुमच्यासाठी हा चॅनल आहे, त्याच्यावरती घेतलेलं आहे ते पूर्ण. तर तिकडलं व्हिडिओ आता इकडल्या साईडला येतील. आताच मी तुम्हाला सांगतो खाली जाऊन आलो, आईला कसं तर समजवलं आणि आता आंघोळ केली आणि म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी सांगावं. तर आवश्यक गाणं बघा आणि तुम्हाला काय वाटतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्यासाठी जे पहिल्यासारखं नाही, आम्ही भरपूर मेहनत करून आता तुमच्यासाठी कालचं शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितलं असतं, प्रियंकाचं माझं ह्या आठवड्यात रोज एक तुमच्यासाठी टाकतोय. तुम्हाला ते एकाच मिनटाच्या आतले येतं, अठ्ठावन्न सेकंद चाळीस सेकंद, पण त्याला मित्रांनो कमी कमी एडिटिंग आणि ती शूट घ्यायला एक तास जातो.
तेवढ्यापर्यंत आम्ही करतोय. तर पण त्याला पण भरपूर सपोर्ट करा, बघत राहा. आणि सबस्क्रायबर कोणी केलं नसलं सबस्क्रायबर करत राहा. इंस्टाग्रामला पण I D Somnath Waghmare त्र्याण्णव फॉलो केलं नसलं तिथं फॉलो करा. फेसबुकला सुद्धा आहे सोमनाथ वाघमारे ब्लॉग्स म्हणून, तिथं पण व्हिडिओ असतात, त्याला पण फॉलो करा. बाकीचे तर तुमचा आशीर्वाद आहे. फक्त हे नवीन नवीन बनवतोय की तुम्हाला नवीन काहीतरी दिसावं आणि अजून काय बनवावं असं पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा की दादा आम्हाला असं तुम्ही बनवा आवडेल. तुम्ही म्हणला लाडक्या बहीण योजना, अहो समजा व्हिडिओ कॅन्सल केलं, पहिले लाडक्या बहिणीचं बनवलं आणि भरपूर प्रतिसाद तुम्ही दिला, जवळजवळ पाच सहा लाखाच्या पुढे व्हिडिओ गेला. असंच करत राहा. तर चला, ह्या रविवार आजचा उद्याचा व्हिडिओ येणार आहे, तो असा व्हिडिओ आहे की रक्षाबंधनचा येणार आहे. फुल धमाल आहे त्यामध्ये. मी बोलायची गर्लफ्रेंड झालो आहे, साडी वगैरे घातली, दिवस गेले. बघा तुम्ही नवीन नवीन कल्पना सुचवतो मी डोक्यामध्ये, आणतो तुमच्या पुढं.
बोट
आणि आता ह्या रविवारी काही कलाकार नसल्यामुळे एक फॅमिलीवर व्हिडिओ बनवतो ह्या रविवारचा. एवढं सांगायचं तर आईला मी समजून सांगितलं रडू नको, असं काय नसतंय त्यामध्ये, जे तुला दिसतं दिसतं तसं नसतं. व्हिडिओमधलं आणि ह्यातलं भरपूर. एकदा सलमान खान जर फायटिंगमध्ये मिळाला तर पुढल्या पिक्चरमध्ये कसा दिसतो दिसतो ना, ते मुद्दाम असतंय. मग आईला असं सांगितलं, आई शांत झाली. मग आईला प्रत्येक लेकरू जेवणपणे तसलं पुढं बघितल्यानंतर वाईट वाटणारच. मग अक्षरशः आम्हाला सुद्धा वाईट वाटलं ते बघून. मग तुम्हाला सुद्धा कसं वाटलं सांगा बरं. ते गाणं बघा, देशाचं गाणं मस्त बनवलं.
लागलं होतं जीव घालून.
एवढं सांगायचं होतं, बाकी काय. आणि हिने सुद्धा माझं काल लय डोकं खाल्लं ते से
म्हणलं आता माझ्या संग भांडताय काय काय माहित असं झालं. अहो मग ते कसं दिसत होतं विचित्र विचित्राने मंगळसूत्र काढलेलं टिकले.
हा मन. आणि हे म्हणत होते ही काढायचं नसतं, डोरलं काढायचं, ते ओरिजिनल म्हणजे ओरिजिनलच सीन समजा, पदर नाही समजा गळा रिकामा दाखवायचा होता, त्यासाठी ते हे केलं.
मग ते पदराखाली तर झाकाय पाहिजे होतं. कधी तर तिने पदर घेतला होता ना.
असू द्या, ते भाड्याने ड्रेपरी आणणं, मिलिटरी कपडे वगैरे ते समजा कुर्तं हे समजा भाड्याने असते मित्रांनो, भरपूर खर्च पण असतो ह्या पाठीमागे. बरं ठीक आहे, आता हा व्हिडिओ जाऊन त्या पुढला ऑल फॅमिलीचा मग व्हिडिओ येतोय, बघायला विसरू नका. आता व्हिडिओ मोठा होतोय, इथंच थांबतो. चला आज आता रील्स एक नवीन बनवतो आम्ही दोघं, लय कॉमेडी, बघायला विसरू नका.
कसली बनवताय काय माहित आता.